ठीक है, मैंने नंबर लिया आपको, फिर बताऊंगा.
नाही कुछ.
हा, तुम्ही विचारलं.
जो देईल आम्हाला खंबा, त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा, त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा, त्याला पूर्ण पाठिंबा.
मतलब आपका किसका?
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहे. स्वागत आहे तुमचं KSK dadus चॅनलवर आजच्या डेंटिस्ट ब्लॉगमध्ये. हा ना, माझं ना दात जाम दुखतं या बाजूचं. आता सकाळीच आलो इथं हॉस्पिटलला, DY Patil नेरूलला. त्याला सकाळची दात नाही जाम दुखतं, 15 दिवस झाले दुखतात. तिथे हॉस्पिटलला कामाला पण ते दाखवलं, तिने चेकअप केला आमच्या डॉक्टरने. तो तर काय ना ठीक आहे, काही किडनी नाही दिसत, काही नाही दिसत आहे. तो तर एकदा एक्सरे काढून घे. एक्सरे काढायला आज आले हॉस्पिटलला. तुम्हाला पण दाखवतो मी इथं. मला माहिती नाही जायला भेटेल का नाही, तरी मी आल्या आल्या पहिला केस पेपर काढला आहे. 20 रुपयाचा केस पेपर आहे. तर पुढं काय ते केस पेपर तर द्यावं लागतंय. मग ते नाव घेतील, बोलवतील, आल्याला दाखवीन. मला जर ते दाखवायला जमलं ना, परमिशन दिली का दाखवतो रे, दाखवीन. नाही तर हळूहळू मी सगळं सांगेन बाहेर येऊन बी काय झालं, कसं झालं, मग किती किती रुपये लागतात. केस पेपर बी 20 रुपयाचाच आहे. आता चला, मी जाम दुखतं, जाम दिवस जाम दुखतं खरंच, दात जाम दात दुखतं, त्यांना बेकार अवस्था झाली. म्हणजे आता सकाळपासून ठीक वाटतंय, म्हणजे जसजसे रात्र होत आहे ना तर तसं दुखायला लागतंय दात, त्या बाजूचं दुखतं. ते गोळे खात आहे, सकाळपर्यंत बरं वाटतंय, परत ते रात्री चालू होत आहे. मग फायनली चला डॉक्टरकडे जावंच लागेल. दात खरा त्रास आहे ह्याचाच आहे, दाताचा आहे. सणकण लागतं ना ते शॉक फेकायला लागतंय, जाम दुखतंय, खात तर नाही, याचा खावायला लागतंय, या बाजूला चावतं नाहीये. पण ते आमचे डॉक्टर काय बोलले, ते सेन्सिटिव्ह झाले दात, आलाय दाताने बी लय भावायला आहे. पेपर आहे, भेटते का? मी माझा दाखवायचा प्रयत्नच आहे. ते काही लिहिलं बी नाही, फोटो बिटो काही करायचा नाही आहे. काढू आपण विचारून. DY पाटीलला यायचं असेल ना दाताचं दाखवला, जरा गाडीशी ना काय ट्रेनशी बसशी किंवा या बस पण आहे काय तो LP नाकाजवळ उतरा ना, या जवळच आहे. मग ट्रेनशी आला तर जुईनगर स्टेशनवरशी बी रिक्षा करून लगेच या जवळ आहे. बाईकला पार्किंग नाही आहे, गाडीला पार्किंग नाही आहे, काहीच नाही आहे, लय वांद्यात.
आता ना आतमधून केस पेपर दिलाय, तो बाहेर लाईनला लावले, जाम लाईन आहे पण बसून बसून बी कंटाळा आलाय. नंबर येईल तो जावाचा आतमधून. जाम गर्दी आहे. स्पीकर आहे, हे बघ स्पीकर आहे लावला.
ठीक है, मैंने नंबर लिया आपको, बताऊंगा.
हा, तुम्ही विचारलं. आता ना पहिली OPD झाली. ते बोलताय काय अक्कलला लागले या बाजूला खाली. ते काराच्या आहे का? ते काराच्याला पहिले मला वाया आले, परत आहे पेपर जमा केला. मग त्यानंतर दुसरे स्टुडंट बघल, परत नंबर आहे.
चलिए संडे आ रही है।
तर हे झालं, चेकअप वगैरे केला. सारखं एक तर सुरुवातीला केस पेपर काढतानाच विचारलं होता की काय काय करता, काय खाता, काय करता, औषधं चालू आहेत का, साखरेचं काय आहे ते. आणि प्रत्येक ठिकाणी परत तेच विचारता. अरे मग त्याचं लिहिलंय ना, वाचा ना काय तुम्हाला ना काय गप्पा मारायला झालं, दुखतंय ना, त्यांना परत बोलायला पण लावताय. तर त्याला आता बिल लिहून दिलंय, बोलताय एक्सरे काढा बोलता. 100 रुपयाचा एक्सरे दिलाय. काय लिहिलंय? रेडिओग्राफ. आता ना एक्सरेच्या लाईनी ना, एक्सरेच्या लाईनी ना, पण ते बोलताय काय बोलले, कॅमेरामध्ये फोटो दिला एक्सरेचा. अरे पण 100 रुपये का नाही भेटले? ते एक्सरे द्या ना मला. ते म्हणत आहे आमचे डॉक्टर बी तरी दाखवतात, आमच्या बी दवाखान्यात दाखवता येईल. ते कॅमेऱ्यामध्ये फोटो दिला, दात करायला लागतंय ते बोलताय दुखतात आल्या. आहे देणार आहे त्याच्यावर दाखवते.
एक्सरे करायला तिने काहीतरी आतमध्ये ठेवत होते तिथे आणि दुसरं केस त्याच्या मारायचा. तिला काय ठेवायला जमत नाही, तोंड खोलत नाही आणि घालतोय कशात मोठं, तोंड खोला तोंड खोला तोंड खोला, जेवढं तोंड होईल तेवढंच खोलेल ना. ठेवताय ठेवताय कारलं फोटो करा बोलताय. पहिला मला दुसऱ्याला, आता चौथ्या माल्यावाला, चौथ्या माल्यावर ते लिहून दे दात कस दात कशी काढायचा काय करायचं किती रुपये लागतील. तर परत आहे थांबलं असते का काम गर्दी असते, पण इथं एक एवढं बरं आहे, साफसफाई आहे एकदम व्यवस्थित, बरं वाटतं, असं घाणबीण नाही वाटत. त्यांना सगळं झालंय चौथ्याला दाखवलंय, तिने एक डॉक्टर होते चहाला, डॉक्टर काय नाव होतं त्यांचं, तरी आपलं नाव होतं, भारीच नाव होतं, खत्री आडनाव होतं, नाव नाव नाही आठवत तिचं, होतं वाचलं होतं. तिनं अशी ठोकताय दुखताय दुखताय, तिथं ठोकताय दुखताय, ते दुखतंय सांगितलं ना परत ठोकतंय, आणि तिथे मला परत दुखायला लागलं आमचं सगळं. सांगितलं नाही की काय करा ना काय नाही. तर या परत बोलतो दात करा बोलतो आमचा 16 कोणता तरी दात करायचा आहे, मला या दात करायला. आता ते अपॉइंटमेंट देते लगेच नाही करणार. आता त्याला दाखवून दिलं तर तो बोलतोय परत आता मोठा एक्सरे जेवण आहे, परत पैसे दिलं. खायला बरं या पैसे, चला एक्सरेला. बसलं बसलं मी नाही का रे, आता आमच्या दवाखान्यात जाऊन दाखवतोय त्या डॉक्टरला काय काय झालं आमचं सगळं सांगतोय, तिच्यावरशीच करून घेतोय. आला वैताग आला, कौशी आलो, 4 वाजलं का नाही, कटाळा आलाय. आता तर भूक पण जाम लागले.